त्याच्यामुळे बातमीत काय आता नवीन बातमी नाहीये जळगावचे विद्यमान खासदार भारतीय जनता पक्षाचे नेते उत्तर महाराष्ट्र आमच्या सगळ्यांचे संसदेचे सहकारी पुनदा पाटील हे आज शिवसेनेमध्ये शिवसेना परिवारामध्ये प्रवेश करतात त्यांच्याबरोबर करण पवार आणि पदाधिकारी अनेक संघटनांचे त्यांचे पदाधिकारी हे त्यांच्याबरोबर पक्षात प्रवेश करतात प्रवेश पाटील जे आमदार होते खासदार आहेत ते निष्ठावंत भाजपा कार्यकर्ते म्हणून ओळखले जात व निष्ठावंतांच्या जा नशिबी नेहमी संघर्षच असतात शेवटी ते निष्ठावंतांची कदर करणाऱ्या शिवसेनेमध्ये आले चर्चा येण्या नव्हे जळगावच नव्हे संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये शिवसेनेला ताकद मिळेल आणि या संघर्षाच्या काळामध्ये त्यांच्यासारखा का संघर्ष करणारा नेता हा माननीय उद्धव ठाकरे यांच्याबरोबर उभा राहिला आहे त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो त्यांच्याबरोबरचे सर्व सहकार्य आणि ते स्वतः हे आज मातुश्रीवरती इथे आले त्यांच्या शिवसेनेच्या प्रवेशानंतर जळगावची लोकसभा निवडणूक ही नुसती रंगतदार होणार नाही तर शिवसेनेला विजयाकडे घेऊन <स्थाँगा> <स्थाँगा> <नाड़ी>। जाईल <स्थाँगा> <स्थाँगा> मी या क्षणी फक्त उनगित आल्याला सांगेल की त्याने आपलं मनोगत व्यक्त करा

निष्ठावानाची एक या देशाला जागृत आणि सज्जन शक्तीला ताकद देण्याचं काम त्यांनी केलंय असे शिवसेना प्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आदरणीय गुरुप मैदान की त्यांनी अनेकांपुढे आदर्श ठेवला थे की संघर्षातून एक चांगल्या पद्धतीने प्रेरणा आणि कार्यकर्ते तयार होत आदर्श ठेवला आमचे संजयजी राऊत साहेब आणि माझ्यासोबत आलेले पारोळा नगरीचे नगराध्यक्ष करतजी पवार शिवसेनेचे सर्व उत्तर महाराष्ट्रातील पदाधिकारी सगळ्यांचं नाबोली करणं गरजेचं आहे पण साहेबांचं मार्गदर्शन ऐकायचं आपल्याला मी आज अनेक जण प्रश्न विचारतायत साहेब की आपण उमेदवारी मिळाली म्हणून नाराज झालात का तर सर्वप्रथम मी आज स्पष्ट करू इच्छितो की राजकारण करत असताना आमदार खासदार होणं हे जीवनाचं कधीही साध्य नव्हतं ते साधन म्हणून चांगलं काम करता येईल का पॉलिसी मेकर काम करत येईल काही काम करत होतो परंतु ज्यावेळेस राजकारणामध्ये काम करत असताना आठवतं आमदार म्हणून काम करत असताना शासकीय योजनांची जत्रा जी आता आम्ही तो पॅटर्न पॅट्रोलमध्ये खऱ्या अर्थाने आपण घडवलं आणि भाड्याची वाहनं आणून आणि आम्ही शाहू नाही तर त्यांना पदरामध्ये बिना मोबदला कुठलेही चेरीबेरी करता लाभ देऊन त्या ठिकाणी घडवला मनरेगाच सगळ्यात जास्त देशातले काय गोले देण्याचा पॅटर्न शाळेजमध्ये वापर केला पण दुर्दैवाने विकासाची त्या ठिकाणी किंमत नाही पॉलिसी मेकर म्हणून भूमिका निभावण्याची त्या ठिकाणी कुठेही किंमत नाही आणि चांगली बांधणी करत असताना शाळेतमध्ये साहेब मला लोकसभेची उमेदवारी कुठली इच्छा प्रकट करीत त्यांना कुणालाही त्या ठिकाणी मी सांगितलं मला देण्यात आलेलं मी कार्यकर्ता आहे ना त्यामुळे मला प्रेशर मी स्वीकारली कार्यकर्ता म्हणून ती भूमिका स्वीकारली आणि एकतर विधानसभेची बातमी करत असताना ती जबाबदारी दिली ती लोकसभा म्हणून काम करायला लागलो लोकसभेचे साहेब मला चांगला आनंद होईल देशातल्या प्रथम निवडून आलेल्या दोनशे ब्याण्णव खासदारांमध्ये पहिल्या सात मध्ये सगळ्यात चांगला पार्लिमेंटरी पथक काम केले माझं कर्तव्य होतं ग्रामीण महाराष्ट्रामध्ये चार लाख अठरा हजार मतांनी जळगाव लोकसभेचं सीट मी युतीचा खातारी एका भावाने जरी दगा दिला तरी दुसरा भाऊ शिवसेना सोबत येतो महाराष्ट्र त्यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या सोबत शिवसेना पाठीमागे उभी राहिली आणि आज आपण बघतो चार लाख अठरा हजार सीट उडालो पार्लमेंटमध्ये काम करत असताना प्रामाणिकपणे एक जनतेतला आणि सरकारमधला दुआ त्याने काम केलं गड जात पात पक्ष आणि सगळ्यात महत्वाचं मला बदला घेण्यासाठी हे पद नाही मिळालं बदल करण्यासाठी पद मिळालं या भावनेने काम केलं पण दुसऱ्याने हे बदल्याचं राजकारण रोज मनाला वेदना आणि त्रागा देणार होतं रिव्हेंज पॉलिटिक्स आणि मला आणि करोनाईला आणि उत्तर महाराष्ट्राला हवा चेंज पॉलिटिक्स बदल्याचं राजकारण आहे आणि या कार्यकर्त्याच्या वेदना त्याच्यामध्ये घेऊन आवाज उठवला योजना पोहोचवल्या प्रसंगी काही नेत्यांना काही वेदना झाल्या की तू संघर्ष या पातळीला नको देऊ तर शेकडो कोटी रुपये मिळत असतील तर मी का नको संघर्ष करायला साहेब मी तिरंग हाताला घेऊन पैशाच्या पलीकडे साडेचारशे किलोमीटरची गिरणा परिक्रमा जी नदी आहे आमची गिरणा माता आहे ती परिक्रमा गेली माता मांडून गेली आणि गाडीत फिरलो तर कार्यकर्त्यावर विश्वास ठेवत नाही राज्यकर्ता म्हणून पायी गेली पंचेस डिग्री रुग्णामध्ये साडेचारशे किलोमीटर पायी फिरलं मात्र कौतुक नको होतं मला ताप नको होती मला पण माझ्या माहिती ताण भागवता येईल का मला उत्तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला सिद्धू क्रांती करता येईल का तो प्रश्न तर सोडवला नाही पण त्याची खिली एका प्रकारे उभव गेले आणि काम करणारा एक कार्यकर्ता म्हणून मी त्या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न केला आणि लोकसभेच्या नंतर देखील उमेदवारी खासदार आमदार हे मत होत नाही पण ज्या पद्धतीने आव्हाला करण्यात आले मला मान नको मला सन्मान नको मला पद नको पण ज्या पद्धतीने आव्हाला कार्यकर्त्यांची होते प्रामाणिक कार्यकर्त्यांची जी घुसपट होते विकासाच्या ऐवजी विनासाची ऐवजी म्हणजे बदलाच्या बदल करण्याच्या ऐवजी बदल्याची जी भावना रुजवली जाते कार्यकर्त्यांमध्ये ती मात्र या महाराष्ट्रासाठी अत्यंत घातक आहे आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आपण या बापाचे वाटे करू होता कामा नाही आपण या बदल्याच्या भावनेने ते राजकारण रुजवलं जात आहे ते तरुण पिढी पुढे विशेषतः उत्तर महाराष्ट्राला या महाराष्ट्राला घातक दिशेकडे याचा आपण वार होता कामा नाही आणि म्हणून जर मान सन्मान नको पण किमान आमचा स्वाभिमान जर त्या ठिकाणी जपला जात नसेल तर ती पुढे जपला जात नसेल न बोलणं आणि अवमान करणं शिवसेच्या बातम्या देणं अशा ता अनेक गोष्टी आज इथे बोलणं उचित नाही पण मी आज आपला विश्वास देतो आणि मी ठरवलं की हा स्वाभिमान गाण ठेवण्यापेक्षा स्वाभिमानाने साहेब आपल्या सोबत ज्या पद्धतीने आपण स्वाभिमानाची लढाई लढतायत त्या लढाईमध्ये कार्यकर्ता नभैवाने आम्ही सगळ्यांनी करतो ते आपल्या मार्गदर्शनामध्ये शिवसेनेचा जो स्वाभिमानी बारा आहे ज्या मशालीची या क्रांतीतून सामान्य तरुणाईला उत्तर महाराष्ट्राला शेतकऱ्याला युवा शक्तीला ताकद देण्याची गरज ती ताकद तुमच्या मार्गदर्शकाली शिवसेने विचाराने आम्ही त्या ठिकाणी नेऊ आणि घडू उत्तर महाराष्ट्रामध्ये शिवसेना रुजू मशाल क्रांतीचं प्रतीक म्हणून त्या ठिकाणी देऊ हा विश्वास वचन आपल्या सगळ्यांच्या समोर आपल्याला देतो आणि तर मी पुन्हा सांगतो की मी पदासाठी नाही खासदार होण्यासाठी नाही तर कार्यकर्त्यांनी कुठलीही अटी शक्ती नाही साहेबांनी ते सांगितलं की तू त्या ठिकाणी काम करतो मला अभिमान आणि मला आनंद आहे ठिकाणी आज शिवसेने अनेक कार्यकर्ते पदाधिकारी लोकप्रतिनिधी जिल्हा परिषद पंचायत समिती मार्केट कमिटी त्या ठिकाणी अनेक पदाधिकारी यांच्यासह आम्ही सगळे आज आपल्या मार्गदर्शनाने धनुष्य हातामध्ये घेऊन आपण मशाज त्या ठिकाणी जे महाराष्ट्राचा शिवधनुष्य जो आहे वाईट फोटला गाडी तो तु� शिवधनुष्य तो हातामध्ये घेऊन मशात फेटून

सोबत आलेले सर्व आमचे सहकारी यांचं मी आज शिवसेना परिवारासाठी मातृष्ट्रीमध्ये स्वागत करतो मला तुमचा खरंच अभिमान आहे तुमच्या आणि माझ्या भावना सारख्या आहेत तुम्ही तुमच्या व्यथा जेव्हा बोलत होता तेव्हा मला असं वाटलं की माझ्याच व्यथा तुम्ही बोलता तुम्ही जसं भारतीय जनता पक्ष वाढवण्यासाठी अजून मेहनत केली तशीच महाराष्ट्रातल्या कानापोकऱ्यातल्या शिवसैनिकांनी मेहनत केली वापरा आणि फेकून द्या काम झालं की फेकून द्या ही जी काय भाजपाची वृत्ती आहे तुम्ही धाडस केलं की तुम्ही प्रवाहाच्या विरुद्ध मोठ्या एका पुरात पुरी मागली आणि काळजी करू नका हा प्रवाह जो आहे तो संपूर्ण जनमताचा आहे आणि प्रवाह काय काही मोठे मोठे जे काय उलटे तरंगतात ते गोष्टीपुरा वाहून द्या तशी भाजपची अवस्था होणार आहे एक गोष्ट मला आवर्जून सांगावीची वाटते की आज तर माझ्याकडे काही नाही आहे जे काही तिकडे गेले त्यांची ओळख खोकेवाले म्हणून झालेली आहे ओके बा पन्नास खोके एकदम ओके सुद्धा जळगावमध्ये गद्दारी झालेली आहे आणि अशा वेळेला तुम्ही काम करण्याच्या जितकेने बदल बदल हवा सत्ता जिथे असते तिथे लोक जातात तशी ती लोक गेली पण तुम्ही सत्ता आणण्यासाठी म्हणून आणि जनतेची सत्ता आणण्यासाठी म्हणून शिवसेनेसोबत आला आपलं ध्येय एक आहे आपला भगवा एक आहे पण मध्ये जी जी काय आमची काय फसगत झाली त्या फसगत करणाऱ्या दोघांना आता या यापुढे निवडून जायचं आहे आणि मला नक्कीच अभिमान आहे विश्वास आहे की आजपर्यंत हा लोकसभा मतदारसंघ आम्ही भाजपला सोडतो अगदी गेल्या वेळेला दोघे होतात आम्हाला काही चिंतन होत पण आता मात्र पहिला प्रथम शिवछत्रपतींचा अस्सल भगवान आज जळगाव मधून लोक सुव्यवस्थित जातात जेवण तुम्ही सगळेजण येत आहेत मला सगळ्यांची नावं आता पटकन डॉक्टर पण नाहीत पण कारण तुम्ही आज तुम्ही सगळे आता ललित नाही पण मागे आलेले आहेत आपल्याकडे असे अनेक लोक जे आहेत साधेस आधी आणि तुमच्यासारखी ज्यांचा वापर करून आज भाजपने टेकलाय अशी लोक आज आपल्याला येऊन भेटत आहेत आणि हा जो एक प्रचंड रेटा महाराष्ट्र हे आपण असं म्हणतो ना महाराष्ट्र देशाला दिशा दाखवतो ती दिशा आज तुम्ही दाखवलेली आहे याच्याविरुद्ध कोणतरी काय आवाज उठवणार कोणतरी आहे सगळे तुम्ही शक्य घालणारे नाही आहेत हे तुम्ही दाखवलं याच्याबद्दल तुम्हाला मी तुमचं मी अभिनंदन करतो आणि याच्यामुळे आपण एकत्रित वाटचाल करून एकत्र वाटचाल करून मध्ये आपल्या विकासाच्या आज येथील त्यांची वाट लावून दिल्लीमध्ये पोहोचून يا <applause> اخي <applause> <applause>